Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय. पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपण एक गोष्ट लक्षात घ्या, आज धनंजय मुंडे यांना काम मागण्याची वेळ आलेली आहे. त्यांनी काल तटकरेंच्या सत्काराच्या निमित्तानं सुनील तटकरे समोर विनंती केली की तटकरे साहेब, चुकलो तर कान धरा, नाही चुकलो तर चांगलं आहे, पण मला काम द्या. मित्रांनो, ही सत्ता संपत्ती, हा लाल दिवा, याची सवय जर माणसाला झाली तर माणूस काय परेशानीमध्ये येतो, मानसिक खच्चीकरण, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याच्या अंतर्मनाला तो प्रश्न विचारतो की माझं काय चुकलं. धनंजय मुंडे साहेब, आज तुमचे जे हाल झालेले आहेत, आज तुम्हाला जो मंत्रिपदाचा राजीनामा द्यायची पाळी आली, आज तुम्हाला काम मागण्याची वेळ आलेली आहे. काल भुजबळ साहेबांनी सांगितलेलं आहे की धनंजय मुंडे साहेब, जो गोपीनाथराव मुंडे साहेबांनी आपल्याला
एक वसा ठेवून गेलेले आहेत. उतणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही. गोपीनाथरावांनी एक वसा घेतला होता ओबीसी आरक्षणाचा, तो वसाचा विडा तुम्ही आता उचला आणि झोकून देऊन आरक्षणाच्या कामाला लागा, असा संदेश जर त्यांना कोणी दिला असेल धनंजय मुंडेंना, तर तो दिला छगन भुजबळ साहेबांनी. आता छगन भुजबळ साहेब त्या सातपुडा बंगल्यात जायला एवढे उतावीळे आहेत, धनंजय मुंडे काही सातपुडा सोडत नाहीत आणि छगन भुजबळला काही तो बंगला मिळत नाही. म्हणजे आरक्षणाचं काम करा पण एकदा बंगला खाली करा. आता धनंजय मुंडे सोडलाय का नाही ते अजून निश्चित माहिती नाहीये मित्रांनो. पण हे जे राजकारण प्रत्येक जण स्वतःचा स्वार्थ निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. आज धनंजय मुंडेंचा वीक पॉइंट आहे वाल्मिक कराड. धनुभाऊ, तुम्ही स्वतःला एवढं कामात गुंतून घेतलं होतं की तुमच्या पाठीशी हा वाल्मिक कराड काय करतोय याची कल्पना सुद्धा तुम्हाला नव्हती. डोईजड झाला होता वाल्मिक कराड, धनंजय मुंडेंना डोईजड झाला होता असे लोक सांगतात, असं परळीकर सांगतात, असे बीडकर सांगतात की आज जे धनंजय मुंडेंना याचना कराव्या लागतात की माझ्या हाताला काम द्या, लगेच जरांगे पाटलांना तर कारण मिळालं. जरांगे पाटील म्हणाले कामच पाहिजे तर रोजगार हमी योजनेवर भरपूर कामं रिकामी आहेत. ही उपरोषक टीका झाली मित्रांनो. पण जर खऱ्या अर्थानं पाहिलं तर धनंजय मुंडे हे एक चळवळीतला नेता आहे. आता गोपीनाथराव मुंडेंची शेवटची निवडणूक मित्रांनो, त्या शेवटच्या निवडणुकीच्या वेळेस गेवराईच्या सभेमध्ये मला गोपीनाथरावांनी काही काम दिलेलं होतं की प्रचाराच्या ऑडिओ रेकॉर्डिंगचं. मला अजून आठवत आहे की त्यावेळेस धनंजय मुंडे हे एवढेच म्हणजे एकनिष्ठ होते गोपीनाथरावांचे की गोपीनाथरावांना पूर्णपणे सहकार्य करायचं वचन धनंजय मुंडेंनी दिलेलं होतं. आणि मित्रांनो, धनंजय मुंडेंकडचं काम माझं रेकॉर्डिंग झालं, त्यामध्ये माझ्या हातनं एक चूक झाली होती की मी विनायक मेटेन साहेबांचं नाव विसरलेलो होतो घ्यायचं. त्यावेळेस रात्री 2:30 वाजता गोपीनाथरावांनी फोन केला आणि सांगितलं की बाबा औसेकर, तुला मला निवडून येऊ द्यायचंय का पाडायचंय? मी म्हणलं काय झालं सर? ते म्हणाले अरे विनायक मेटेंचं नाव घे ना बाबा, त्यांच्या नावाशिवाय म्हणजे लक्षात ठेवा की हे राजकीय समीकरण, हे राजकीय एकमेकांना एकमेका जातीची साथ. मला ते अजून आठवलं की ताबडतोब सकाळी 10:15 वाजता धनंजय मुंडे साहेबांनी फोन केला की झालं का साहेबाचं? मित्रांनो, असा हा कामात राहिलेला माणूस आहे. हे उदाहरण सांगायचा मतलब असा होता की धनंजय मुंडे हे कामातला माणूस. हे काल कोण सिद्ध केलं? चंद्रकांत दादा पाटलांनी सांगितलं की धनंजय मुंडे हा चळवळीतला माणूस आहे. आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे, तू कर मारल्यावनी मी करतो रडल्यावनी म्हणल्यासारखी ही कहाणी आहे. मित्रांनो, धनंजय मुंडेंनी मागायचं, अजितदादांनी द्यायचं. बघा, अजून बराचसा स्टाफ धनंजय मुंडेंचा हा अजितदादाकडेच आहे. कितीतरी दिवस कार्यालय ठेवलं होतं, आता बंगला ठेवलेला आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की धनंजय मुंडेंचं व्यक्तिशः प्रेम एक अजितदादांचं तेवढंच आहे आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं तेवढंच आहे. कारण गोपीनाथरावांच्या आणि देवेंद्रांच्या मधला एक दिवा कदुवा काही काळ धनंजय मुंडेंनी म्हणून काम केले. कुठेतरी याच्यात उतराई देवेंद्रजींना व्हायचं आहे. कुठेतरी त्यांना आता पुन्हा एकदा त्यांचं पुनर्वसन करायचं आहे, त्यांना पुन्हा एकदा मंत्रिपदावर बहाल करायचं आहे. याच्या हालचाली सुरू झाल्यात का? अशी कुणकुण अंजलीताई दमानिया यांच्या मनामध्ये आली आणि त्यांनी सांगितले की कोणतंही लोकांसाठीच विकासाच्या कामाच्या मध्ये धनंजय मुंडेंचं इन्व्हॉल्वमेंट करू नका, की ज्या ठिकाणी पुन्हा भ्रष्टाचार होण्याची शक्यता आहे. असं कोण म्हणालं? अंजली ते दमानिया म्हणाल्या. मित्रांनो, पण एक लक्षात ठेवा, गोट्या गीते सुटला, मकोकामधून बाहेर आला. शक्यता आहे वाल्मिक कराड सुद्धा लवकरच मकोकामधून बाहेर येण्याची शक्यता आहे. असं मी एक माझं असं मत म्हणताय की कदाचित कुठंतरी आता हे असं काही राजकीय जाळं विणल्या जाईल की ज्यामधून एकदा वाल्मिक कराड सही सलामत बाहेर आला, तो मकोकातून बाहेर आला की धनंजय मुंडेंना त्याच दिवशी किंवा जास्तीत जास्त दुसऱ्या दिवशी सकाळी कॅबिनेट मंत्रिपदाचं मोठ्या दर्जाचं पद मिळेल, असा एक माझा अंदाज आहे. आता तुमचा अंदाज काय ते तुम्ही बघा, पण एक माझा असा अंदाज आहे की अजित दादा पूर्णपणे प्लॅनिंग मध्ये आहेत की धनंजय मुंडेंचं पुनर्वसन करायचं, धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपदी बहाल करायचं. धनंजय मुंडे हा ओबीसी चेहरा आहे आणि ओबीसीची मतं आपल्याला पाहिजे आहेत, तर धनंजय मुंडेंना धरलं पाहिजे. या देवेंद्रजींना वाटतंय आणि अजितदादांना सुद्धा वाटतंय मित्रांनो. त्यामुळं धनंजय मुंडेंचं हे आता लवकरच पुनर्वसन केलं जाईल असा शब्द काल जर कोणी दिला असेल तर सुनील तटकरेंनी दिला, अजितदादांनी दिला. म्हणजे तू कर मारल्याने मी करतो रडल्याने, तुम्ही मागा आम्ही द्यायचं.
आता अनेक लोक सांगितले की कदाचित त्यांनी पक्षातलं काम मागितलं असेल. मग आता पक्षात अशीच कोणती जबाबदारी आहे की त्यांना ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा प्रमुख केलं जाईल, अशी एक शक्यता आहे. की संपूर्ण प्रचार यंत्रणेची धुरा धनंजय मुंडेवर सोपवली जाईल, अशीही शक्यता आहे. की जेणेकरून सर्व महानगरपालिका, सर्व स्थानिक स्वराज्य संस्था याची जबाबदारी धनंजय मुंडेवर दिली जाईल. पण एक गोष्ट आता नक्की झालेली आहे की धनंजय मुंडेंना अजित दादा आणि सुनील तटकरे असेल किंवा देवेंद्रजी फडणवीस असेल, हे रिकामं ठेवणार नाही, असा एक काल सूर बाहेर आलेला आहे मित्रांनो. आणि बरोबर तोच धागा पकडून जरांगे पाटील की ज्यांनी संतोष देशमुखच्या हत्येचं प्रकरण बाहेर काढलं, संतोष देशमुखची FIR दाखल करायला पोलिसांना भाग पाडलं, त्याची चौकशी लागली, पुढे ते फार उज्ज्वल निकमापर्यंत गेलं आणि आता ते न्यायाधीन प्रविष्ट आहे. पण मित्रांनो, आज एक चूक जी वाल्मिकरांनी सहज अनेक गोष्टी आतापर्यंत पचवल्या, तर संतोष देशमुखची हत्या त्याची गँग पचवू शकली नाही. त्याची फळं जर आज कोण भोगताय तर त्याचं फळ भोगतोय धनंजय मुंडे. म्हणून धनंजय मुंडे साहेब, तुम्हाला सांगावं लागलं की चुकलो तर कान धरा, आणि तुम्ही आता चुकणार नाही, आता तुम्ही ताक सुद्धा फुंकून पेणार, एवढी पूर्णपणे खात्री आता अजितदादांना आलेली आहे आणि सुनील तटकरे साहेबांना आलेली आहे. फक्त छगन भुजबळांना एक अडचण आहे की पुन्हा कुठं त्यांचं कृषी मंत्रीपद जातंय की पुन्हा ते धनंजय मुंडेकडे येतं का? म्हणजे म्हणजे धनंजय मुंडेचा जो सातपुडा बंगला तो त्या कृषी मंत्र्याचा बंगला आहे, तर त्यांचं लक्ष त्या बंगल्यावर आहे. मित्रांनो लक्षात घ्या. तर आता यामध्ये आता फार मोठी गुंतागुंत अशी झालेली आहे की छगन भुजबळांना वाटतं की त्यांनी ओबीसीच्या कार्यात वाहून घ्यावं, अजितदादांना वाटतं की त्यांनी मंत्री व्हावं, देवेंद्र फडणवीसांनी वाटलं की त्यांना वाटतं की त्यांनी ते सातत्यानं धनंजय मुंडे आमच्या पाठीशी राहावे, कारण ओबीसी चेहरा आहे, चांगला वक्ता आहे आणि भाषण गाजवण्याचा एक लकब, एक कसब जर कोणाला सापडले असेल ती धनंजय मुंडेंना सापडलेली. मित्रांनो, गोपीनाथराव मुंडेंच्या हातावर हात मारून, गोपीनाथराव मुंडेंच्या पावलावर पाऊल ठेवून सभा कशा पद्धतीने जिंकायच्या, कशा पद्धतीने टाळ्या घ्यायच्या, कशा पद्धतीने आवाजांची चढ उतार करून डायलॉग फेकून लोकांची, लाखो लोकांची मन जिंकायची, याची कसब जर कोणाला सापडली असेल तर ती धनंजय मुंडेंना सापडलेली आहे. आणि म्हणून कदाचित आता लवकरच आपल्याला एक चांगली बातमी मिळू शकेल की धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळू शकेल, कदाचित धनंजय मुंडेंना फार मोठी जबाबदारी पक्षांतर्गत मिळू शकेल, कदाचित धनंजय मुंडेंना येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांचा प्रचाराचा प्रमुख केलं जाऊ शकेल, असा एक आमचा राजकीय अंदाज आहे मित्रांनो. पण एवढी गोष्ट खरी आहे, वाल्मिक कराड बाहेर येईल न येईल ते अजून न्यायप्रविष्ट आहे, पण शक्यता अशी वाटते की कदाचित, मी कदाचित बोलतोय, मी कोणताही ठोस किंवा मी न्यायालयाच्या या प्रक्रियेवर मी हस्तक्षेप करू इच्छित नाही किंवा त्या प्रक्रियेवर मी बोलू इच्छित नाही, पण एक माझा असा अंदाज आहे की कदाचित जर वाल्मिक कराड याच्यातून सही सलामत बाहेर आला किंवा त्याला जामीन मिळालं की धनंजय मुंडेंचं पुनर्वसन करायला सोपं जाईल. आणि ज्या अनेक गोष्टी, अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं अजूनही धनंजय मुंडेंवर अलिगेशन आहेत, अजूनही धनंजय मुंडेंच्या बाबतीत फार काही करुणा मुंडे चांगलं बोलत नाहीत. कालच करुणा मुंडेंनी सांगून टाकलं की 4 महिन्याच्या धनंजय मुंडेंची आमदारकी जाणार. आता करुणा, थोडस वातावरण शांत झालं, धूळ खाली बसली, वातावरण निवळायला लागलं की मध्येच पुन्हा करुणा मुंडेंना जाग येते की पुन्हा ते धनंजय मुंडेवर आक्षेप घ्यायला लागतात, की पुन्हा ते धनंजय मुंडेवर टिप्पणी करायला लागतात, की पुन्हा त्यांची म्हणजे लोक जनमानसात, समाजात आणि या सर्व 13 करोड जनतेच्या मनामध्ये पुन्हा संभ्रम होईल असं भाषा कोण वापरत असेल तर करुणा मुंडे वापरतात, की ज्याच्यामुळं जे काही पॅचअप आता धनंजय मुंडेंना इतक्या दिवसात केलेलं आहे, शांतता, संयम आणि कधी वाच्यता केली नाही की मग त्यांच्यावर अन्याय होतोय असं तसं बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता खरा अन्याय झालाय का नाही झालाय हे तर त्यांना माहित, वाल्मिक कराडला माहित आणि त्या संतोष देशमुखला माहित. पण मित्रांनो, एक गोष्ट नक्की आहे, एक माझा असा अंदाज आहे की लवकरच धनंजय मुंडेंना फार मोठ्या पदावर विराजमान केलं जाईल, की जेणेकरून अजितदादा सुद्धा रात्रंदिवस त्याच विचारात आहे की आता धनंजय मुंडेंचं लवकर पुनर्वसन करायचंय. कारण आता ज्या कसं आहे, धनंजय मुंडे हे सत्तेशिवाय, धनंजय मुंडे हे ताफा, पोलीस संरक्षण, अमुक धमुक, पीए, रोज येणारे हजारो लोक भेटायला, या सगळ्या याची जी सवय धनंजय मुंडेंना झालेली आहे, त्याच्यातून त्यांना आता जरा थोडंसं अवघड चाललेलं आहे मित्रांनो. म्हणून त्यांनी आता शेवट विचार केला की त्यांनी स्वतः सांगितलं की यापुढे मी चुकणार नाही, चुकलो तर कान धरा. धनंजय मुंडे, तुम्ही मागणी केली, तुमच्या मागणीला अजितदादांनी साथ दिलेली आहे, तुमच्या मागणीला चंद्रकांत दादांनी साथ दिलेली आहे, तुमच्या मागणीला छगन भुजबळांनी साथ दिलेली आहे आणि तुमच्या मागणीला आता कदाचित देवेंद्रजी सुद्धा साथ देतील आणि लवकरच तुमचं पुनर्वसन होऊन पुन्हा एक बातमी झळकू शकते की धनंजय मुंडेंचं पुनर्वसन. मित्रांनो, मी आपल्यालाच प्रश्न विचारतो की बोला, आपल्याला काय वाटतं, धनंजय मुंडेंचं पुनर्वसन होईल का? धनंजय मुंडेंना कोणतं काम मिळालं पाहिजे? का धनंजय मुंडेंना पुन्हा काही दिवस ब्रेकअप दिला पाहिजे? का धनंजय मुंडे सारखा सक्रिय ओबीसी चेहरा पुन्हा समाजामध्ये वावरून यांना प्रचाराला साथ मिळेल असं काही काम धनंजय मुंडेंना मिळू शकतं का?
आपल्याला काय वाटतं जरूर कमेंट्समध्ये लिहा. मित्रांनो, तुमच्या कमेंटची मी वाट पाहतोय. आणि मित्रांनो, Ratnakar Ausekar भाषण कला क्लास जोमात सुरू आहे. लवकरच आपलं ऍडमिशन बुक करा. तिसरी बॅच लवकर सुरू होत आहे. वाट पाहतोय तुमच्या फोनची. भाषण क्लासला प्रवेश घ्या आणि वक्ता बना, नेता बना, नगरसेवक बना, महापौर बना, जिल्हा परिषद अध्यक्ष बना, ग्रामपंचायत सदस्य बना, जिल्हा परिषद सदस्य बना, गणाचे सदस्य बना, गटाचे प्रमुख बना, गटप्रमुख बना किंवा गणाचे प्रमुख बना, पण बना, काहीतरी बना. राजकारणामध्ये जो बोलतो त्याची बाती विकते, जो बोलत नाही त्याचं सोनं सुद्धा विकत नाही, हे मी पुन्हा पुन्हा सांगतो. त्यामुळं नक्कीच प्रवेश घ्या आणि तुमचं जीवन घडवा. मित्रांनो, चला उद्या भेटूया, बघूया आज काय काय होतंय. उद्या पुन्हा नव्या एका सकाळच्या भोंग्यामध्ये. तोपर्यंत नमस्कार, काळजी घ्या.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.